Update India TV, हर खबर सच्चाई की ओर.
मारेगाव तालुक्यातील चिंचमंडळ येथील अठ्ठावन्न वर्षीय शेतकऱ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू. मारेगाव तालुक्यातील दापोरा शिवारातील उपाशा नाला ओलांडून जाताना मेघश्याम नारायण वासाडे वय अठ्ठावन्न वर्षे राहणार चिंचमंडळ तालुका मारेगाव या शेतकऱ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना आज सोमवार दिनांक एकोणतीस सात चोवीस रोजी सकाळी अकरा वाजताच्या दरम्यान घडल्याने चिंचमंडळ येथे शोककळा पसरली आहे. तालुक्यात मागील काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असताना सर्वच नदी नाले तुडुंब भरून वाहत आहे. अशातच मेघश्याम वासाडे हे आपले पशुधन घेऊन शेतात जात होते. दापोरा समोरील उपाशा पुलावरून शिवपांदन रस्त्याने शेतात जात असताना पाणी ओलांडून पशुधन घेऊन ते पाण्यात बुडाले, अशी माहिती मारेगाव तहसीलदार उत्तम निलावाड यांना मिळतात. तातडीने तहसीलदार उत्तम निलावाड व पोलीस कर्मचारी हे सदर घटनास्थळी पोहोचून शेतकऱ्यांचा शोध घेतला असता सदर शेतकरी हा मृत अवस्थेत सापडला. शेजारील शेतकरी माणूस पाण्यात बुडाल्याने नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली होती. सदर मृत शेतकऱ्यांच्या पंचनामा करून शवविच्छेदनाकरिता ग्रामीण रुग्णालय मारेगाव येथे पाठविण्यात आले आहे. पावसात पुलावरून तसेच नदी नाले तुडुंब भरून वाहत असताना कोणीही पाणी ओलांडून किंवा पाण्यात जाऊन सेल्फी काढण्यासारखे प्रकार करू नये. मारेगाव तहसीलदार उत्तम निलावाड यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.